गेल्या 16 दिवसापासून आमरण बेमुदत उपोषण श्रीकृष्णनगरी येथे सुरू आहे, परंतु अशातच लोकप्रतिनिधींचे गावाकडे श्रीकृष्णनगरी या गवळी समाजाच्या गावाकडे दुर्लक्ष असल्याचे आपल्याला दिसून येते. आपण पाहताय sangamnewstv network बातमीपत्र यवतमाळ येथून जिल्हा प्रतिनिधीसह. स्थानिक लोकप्रतिनिधी चंद्रपूर आर्णी लोकसभेचे जे खासदार आहे प्रतिभाताई धानोरकर काँग्रेसचे यांचेही या गावाकडे उपोषणकर्त्यांकडे दुर्लक्ष असल्याचे आपल्याला दिसून येते. काही दिवसांपूर्वी उपोषणकर्ते श्रीकृष्णनगरी येथील गवळी समाजाच्या वतीने घाटंजी तालुका अध्यक्ष श्री उमेश भाऊ साठे यांच्या वतीने व गावकऱ्यांच्या वतीने प्रतिभा धानोरकर यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले होते व गावातील सर्व समस्यांबाबत त्यांना अवगत सुद्धा केले होते. तसेच काही दिवसांपूर्वी माननीय आर्णी आणि केळापूर विधानसभेचे जे आमदार आहेत राजू तोडसाम यांना सुद्धा निवेदन व तक्रारी दिल्या होत्या. ते सुद्धा तुम्ही आमच्या बातमीपत्रामध्ये त्यांचे फोटो व्हिडिओ हे सुद्धा पाहू शकता. केळापूर आर्णी घाटंजी या विधानसभेचे आमदार राजेश तोडसाम यांना जनतेने भरघोस मताने निवडून दिलं, मतदान केलं, परंतु आज 16 दिवस उपोषणाला होऊन 31 डिसेंबर 2024 ते आज 16 जानेवारी 2025 चालू आहे. 16 दिवस उपोषणाला झालेलं आहे. पण स्थानिक ज्या मतदारांनी आमदार राजू तोडसाम यांना मतदान केलं त्याच आमदारांनी या गावाच्या विकासाकडे, या गावाच्या उपोषणकर्त्यांकडे पाठ फिरवल्याचे सुद्धा आपल्याला इथे दिसून येते. स्थानिक आमदार राजेश तोडसाम यांची सर्व वस्तुस्थिती पाहता त्यांना एक वेळ जनतेने नाकारलं होतं, पक्षाने सुद्धा नाकारलं होतं आणि यावेळेस जनतेने सुद्धा त्यांना स्वीकारलं, परंतु त्यांनी हा पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपचे तिकीट मिळाल्याच्या नंतर याच जनतेने त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं. ज्या हिंदुत्ववादी मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टीचं इलेक्शन लढल्या जाते व चालल्या जाते आणि हिंदुत्वाच्याच नावावर त्यांचा हिंदुत्ववादी एक नारा असतो आणि त्याच जनतेला डावलण्याचं काम भारतीय जनता पार्टी स्थानिक लेवलला घाटंजी, केळापूर, आर्णी या विधानसभेतील करताना त्यांचे जे उमेदवार आहे, जे विधानसभेचे सदस्य आहात, जे आमदार आहे राजेश तोडसाम यांनी या गावाकडे पाठ फिरवल्याचं सुद्धा आपल्याला दिसून येते. काही दिवसांपूर्वी येथे राजेश तोडसाम यांचे काही प्रतिनिधित्व करण्यासाठी काही लोकसुद्धा आले होते, उपोषणकर्त्यांना भेट देण्यासुद्धा साठी आले होते, परंतु जे स्थानिक आमदार आहे इथून हाकेच्या अंतरावर असलेलं आपल्याला इकडे समोर 1.5 किलोमीटरवर असलेलं समोर मांडवा हे गाव आहे. केळापूर आणि घाटंजी हा रोडसुद्धा समोर आहे, ते सुद्धा आपण तुम्हाला बातमीपत्रामध्ये पुढे दाखवणारच आहोत. परंतु त्या ठिकाणून आमदार रोज जाणं येणं घाटंजी ते करत असतात, परंतु तिथून 1.5 किलोमीटर अंतरावर असलेलं आमरण बेमुदत उपोषण यांच्याकरता भेट देण्याकरता आमदार राजेश तोडसाम यांच्याकडे वेळच नसल्याचा मात्र इथून दिसून येते.